तर सगळ्यात आधी 1 वाटी पोहे घ्यायचे. पोहे आधी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. पोहे मी धुवून घेतले आहे. आता थोडंसं पाणी घालायचं आणि पोहे 10 मिनटं असेच भिजत ठेवायचे. आता 10 मिनिटांनंतर पाहूया, पोहे छान मुरलेले आहे. तर ते हाताने असे स्मॅश करून घ्यायचे. आता यात पालक घालायचं. तर एक जुडी पालक मी स्वच्छ धुवून निवडून अगदी बारीक बारीक कट करून घेतला आहे. पालकाची फक्त पानं पानं घ्यायचे, त्याला देठ ठेवायचे नाही आणि असं बारीक बारीक कट करायचं. त्यानंतर यात 1/4 वाटी बेसन पीठ टाकायचं, 1 वाटी कोथिंबीर घालायची. कोथिंबीरसुद्धा बारीक कट करून घ्यायची आणि आता पालक, बेसन, पोहे आणि कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे हाताने दाबून दाबून असं मळून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे मी हे मळून घेतलं आहे. आता यात लसूण, अद्रक आणि मिरचीचा ठेचा घालायचा. 2 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच अद्रक घेऊन त्याचा ठेचा करून घेतला आहे. आता यात काही मसाले घालायचे आहेत. तर 1 चमचा जिरेपूड घालायची, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, 2 चमचे तीळ आणि 1 चमचा आमचूर पावडर टाकायचा. आमचूर पावडर नसेल तर एका लिंबाचा रस पिळून घालायचा, यामुळे ह्या रेसिपीला टेस्ट खूप छान येते. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घालायचं. लाल तिखट घातल्यामुळे याला रंग छान येतो. आणि एक कांदासुद्धा असा लांब पातळ कट करून घालायचा. आता हे सगळे मसाले यात व्यवस्थित मिसळून घ्यायचे आणि हे मळून घ्यायचं. यात पाणी अजिबात घालायचं नाही, कारण आधी आपण पोह्यामध्ये पाणी घातलं होतं आणि पालक आणि कांद्याला सुद्धा पाणी सुटते, त्यामुळे यात पाणी अजिबात घालायचं नाही. बघा, अशा प्रकारे हे मळून घ्यायचं, याचा गोळा करून घ्यायचा. आता एक छोटासा गोळा घेऊन गोल करून घ्यायचा. याची आपण टिक्की बनवणार आहोत. बघा, अशा प्रकारे भरपूर पालक घालून बनवलेला आहे. ह्या टिक्क्या खूप पौष्टिक आहे आणि खायलाही खूप छान लागतात. याच प्रकारे सगळ्या टिक्क्या बनवून घ्यायच्या. तर इथे मी सगळ्या टिक्क्या बनवून घेतल्या आहेत आणि यावर असे मधात तीळ लावून घेतले, यामुळे सुंदर दिसतात. आता आपण ह्या शॅलो फ्राय करणार आहोत, डीप फ्राय करणार नाही आहे. काही टिक्क्या आपण ह्या पॅनमध्ये फ्राय करूयात. त्यासाठी पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आणि पॅनमध्ये जेवढ्या टिक्क्या मावेल तेवढ्या ठेवून घ्यायच्या. ह्या तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण असं कमी तेलातच हे छान फ्राय होतात. लो टू मीडियम फ्लेमवरच टिक्क्या फ्राय करून घ्या. क्रिस्पी होईपर्यंत टिक्क्या फ्राय करायच्या. दोन्ही बाजूने टिक्क्या छान फ्राय करून घ्यायच्या. काही टिक्क्या मी ह्या पॅनमध्ये भाजून घेते, तर काही तव्यावर सुद्धा भाजून दाखवते. त्यासाठी तव्यावर आधी मी तेल लावून घेतले आहे. छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत टिक्क्या फ्राय करून घ्यायच्या. बघा, छान फ्राय झाल्या आहेत. अगदी कमी तेलात आपण ह्या टिक्क्या फ्राय केल्या आहेत. अशाच प्रकारे सगळ्या टिक्क्या फ्राय करून घ्यायच्या. मुलं तसे पालक खात नाहीत, तर अशा प्रकारे तुम्ही त्यांना ह्या पालकाच्या टिक्क्या बनवून द्या, टिफिनसाठी बनवून द्या किंवा संध्याकाळी चहासोबत खायला किंवा सकाळी नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता.
ह्या टिक्क्या तुम्ही दह्यासोबत खा, केचपसोबत खा किंवा अशाही खायला छान लागतात. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.